नमस्कार, मी सौ भारती तुमचा सर्वांचा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये 2024 हे वर्ष आपल्याला कसं जाईल आपण हे जाणून घेऊया. 2024 हे वर्ष आपल्यासाठी कसं असेल याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. अनेकांना 2024 मध्ये आपल्यासोबत काय काय घडणार हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा देखील असते. त्यामुळे राशी भविष्यातून 2024 हे वर्ष आपल्यासाठी कसं असेल याविषयी आम्ही माहिती देणार आहोत. हे नवीन वर्ष 5 राशीच्या महिलांसाठी खूप लाभदायक ठरणार आहे. मेष, तूळ, सिंह, मीन आणि धनु या 5 राशीच्या स्त्रिया घरामध्ये तसेच ऑफिसच्या कामात आपली क्षमता सिद्ध करतील. शनीच्या शुभ प्रभावामुळे आणि गुरुच्या शुभ स्थितीमुळे या राशीच्या महिलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. दुसरीकडे राहू देखील वर्षभर मीन राशीत राहील आणि या राशींसाठी धनप्राप्तीची खूप शुभ शक्यता निर्माण करेल. नवीन वर्ष महिलांसाठी खूप छान असणार आहे. ज्योतिषीय गणनेनुसार 2024 मध्ये मेष, तूळ आणि धनु राशीसह 5 राशीच्या महिला सर्वात भाग्यवान ठरतील. गुरुची शुभ दशा आणि शनीच्या शुभ प्रभावामुळे या राशीच्या महिलांना त्यांच्या करिअरमध्ये अपार यश मिळेल. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी गुरु ग्रह थेट वळेल. या वर्षीही शनी आपल्या मूळत्रिकोण राशीत कुंभ राशीत राहून शश राजयोग तयार करेल, जे संपत्ती आणि करिअरसाठी खूप प्रभावी मानले जाते. या राशीच्या स्त्रिया नोकरी आणि घरामध्ये चांगले संतुलन स्थापित करून खूप प्रसिद्धी मिळवतील. चला तर मग जाणून घेऊयात या 5 राशींविषयी. मेष 2024 हे वर्ष व्यावसायिक जीवनात अतिशय शुभ राहील. 2024 हे वर्ष मेष राशीच्या महिलांसाठी व्यावसायिक जीवनात खूप शुभ असेल आणि या वर्षासाठी तुम्ही जे काही नियोजन कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुम्हाला प्रत्येक प्रकल्पात एकामागून एक यश मिळेल. आयुष्यात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये सुवर्ण संधी मिळतील. वैवाहिक जीवनाच्या दृष्टीनेही हे वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचे असेल. सिंह राशीच्या महिलांना नवीन वर्षात उत्तम संधी मिळतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात अपेक्षित यश मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही आयुष्य हे वर्ष छान असेल. तुम्ही इतरांसमोर एक उत्तम उदाहरण ठेवाल आणि लोक तुमचे अनुसरण करतील. या वर्षी तुमचे प्रलंबित प्रकल्प यशस्वी होतील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. या वर्षी तुम्हाला प्रत्येक बाबतीत तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल आणि प्रत्येक कार्य यशस्वी होईल. तूळ राशीच्या महिलांसाठी येणारे वर्ष तुमच्या जीवनात समृद्धी घेऊन येईल असे मानले जाते. तुमची स्वप्ने पूर्ण होतील आणि या वर्षी तुम्ही नवीन यश मिळवाल.
तुमचे वैवाहिक जीवन अद्भुत असेल आणि कामाच्या जीवनात चांगले संतुलन राखून तुम्ही प्रत्येक गोष्टीत यशस्वी व्हाल. तुमचे सर्व प्रियजन आणि नातेवाईक यांच्याशी तुमचे संबंध सुधारतील आणि सर्वजण तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील. या वर्षी तुम्ही IT आणि विज्ञान क्षेत्रातही तुमचा ठसा उमटवाल. नवीन वर्षाची सुरुवात धनु राशीच्या महिलांसाठी खूप चांगली होणार आहे. या वर्षी तुम्हाला इच्छित नोकरी मिळवण्यात यश मिळेल. या वर्षात तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन यश मिळवाल आणि सर्वजण तुमच्या कामाची प्रशंसा करतील. या वर्षी तुम्हाला प्रमोशन मिळेल आणि ऑफिसमधील लोकांना तुमचे काम आवडेल. काम करणाऱ्या महिलांना या वर्षात त्यांच्या कामात प्रगती करण्याच्या अनेक संधी मिळतील. 2024 हे वर्ष मीन राशीच्या महिलांसाठी खूप छान असणार आहे. तुम्ही तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात प्रगती कराल आणि तुमची क्षमता आणखी वाढेल. यावर्षी तुम्ही तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करू शकाल आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळेल. ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत तुमचे संबंधही चांगले असतील आणि या राशीच्या महिला टीम लीडर म्हणून काम करतील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही चांगले संतुलन राखण्यास सक्षम असाल. ही संपूर्ण माहिती उपलब्ध स्रोत व मान्यतांवरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल व अजून अशा माहिती पाहिजे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर करा, काहीतरी कॉमेंट करा म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.